अशोक उपाध्ये यांना अमानुष मारहाण. श्रीरामपूर तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अशोक उपाध्ये यांना त्यांच्या मेन रोडवरील पवन सुपारी या दुकानात अर्ध्या तासापूर्वी चार पाच जणांनी येऊन लाकडी दांडक्याने अमानुष मारहाण केली व ते पळून गेले. ही माहिती मिळताच आमदार हेमंत ओगले, करण ससाने, संजय छल्लारे, राजेंद्र सोनवणे व सर्व कार्यकर्ते तिथे जमा होऊन त्यांनी मारहाण करणाऱ्या गुंडांना त्वरित अटक करावी असा इशारा देऊन सर्व पक्षीय यांच्या वतीने श्रीरामपूर बंदचे आवाहन केले.
या ठिकाणी या गावामध्ये काही दिवसापासून काही लोकांना बंदुका दाखवल्या जात आहेत, काही लोकांना मारहाण केली जात आहे. अशोक उपाध्ये यांच्यावर दुकानात घुसून हल्ला झालेला आहे. तरी दुकाने बंद करा, कुठल्याही गुन्ह्यांचे तपास होत नाही, तरी दुकाने बंद करा. अशोक उपाध्याय यांच्यावर दुकानात घुसून हल्ला झालेला आहे. काही
सर्वपक्षीय लोकांकडून श्रीरामपूरकरांना हात जोडून विनंती केली जात आहे. डीवायएसपी डॉक्टर शिवपूजे व पोलीस निरीक्षक नितीन देशमुख व त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल झाले असून दुकानातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहे. दरम्यान जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत श्रीरामपूर बंद ठेवू असा इशारा श्रीराम तरुण मंडळातर्फे गौतम उपाध्ये व राजेंद्र सोनवणे व इतर कार्यकर्त्यांनी दिला आहे. या घटनेने शहरातील वातावरण तंग झाले असून पोलीस सीसीटीव्ही फुटेज तपासून पाहत असून आरोपींना लवकरच अटक करण्यात येईल. नागरिकांनी शांतता ठेवावी असे यावेळी डीवायएसपी डॉक्टर शिवपूजे यांनी आवाहन केले. तिरंगा न्यूजसाठी असलम बिनसाद, श्रीरामपूर. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या तिरंगा न्यूज युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच संपर्क करून सदस्य व्हा. संपर्क शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव. आपल्या हक्काचं व्यासपीठ.